तर रात्रीचा चार साडेचारचा तो टाईम सांगतो, चार साडेचारचा रात्रीच्या टाईमला तो तिथं रिटर्न आला होता त्या सत्तर किलोमीटर फिरून. आणि साडेचार वाजता तो त्याच झाडाजवळ येऊन बसलेला होता. त्या झाड त्याला तोने गाडी लावली की याहून पुढं मला आता जायचं नाही, मला रस्ताही कळत नाही, पाऊस पण चालू आहे, धोधो पाऊस चालू होता रात्रभर, थोडंसं वातावरण धूसर झालेलं होतं, त्याला पुढचं काही दिसत नव्हतं. आणि जेव्हा तो तिथं येऊन थांबला आणि थोडं पुढे त्यानं लाईट मारलं, तिथे वाहिले जे सफेद झाड त्याने पाहिलं पण सुरुवातीला, त्या झाडाजवळ तो येऊन त्या झाडाच्या जवळच तो तिथं गाडी त्याने थांबवलेली होती. तो घाबरला, कारण काय त्याला चकवा झाला का काय, कारण ते झाड मित्रांनो ते झाड त्याने सुरुवातीला जिथं चुकून तो आला होता तिथून नंतर तो सत्तर किलोमीटर कोणत्या जंगलात कुठं फिरलेला आहे हे त्यालाही समजत नाही आहे. कारण मित्रांनो नमस्कार, मी गतीश पाटील. आजचा जो व्हिडिओ होणार आहे हा फार वेगळ्या गोष्टीवर होणार आहे. आजचा जो व्लॉग आहे, आज आपण कोकणातील अशा काही गोष्टीवर आपण बोलणार आहोत की माझा मित्राचा एक अनुभव त्याने शेअर केला आणि मी हा तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तर मित्रांनो, कोकणात त्याच्यावर जी काही गोष्ट त्याच्यासोबत झाली ती तुम्हाला मी शेअर करणार या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल कोकण कोकण खूप प्रसिद्ध आहे, कोकण पर्यटन स्थळ आहे. पण कोकण असंही म्हणतात की रात्रीच्या वेळी चांगलं नाही आहे. आता चांगलं नाही म्हणजे तुम्ही समजून घ्या, असं माझं म्हणणं नाही आहे, त्याचा तो अनुभव त्याने शेअर केलेला आहे आणि बरेचसे यूट्यूबर लोकांनी टाकलेलं आहे की कोकणात रात्री सहा सात नंतर कोणीही जात नाही. आता मित्रांनो, जात नाही हा ज्याचा त्याचा पर्सनल विषय आहे, का जात नाही, किंवा कोकणातील बरीचशी जुनं जाणकार लोक आजही म्हणतात की संध्याकाळी व्हायच्या पहिले घरात या किंवा सहा सात नंतर प्रवास टाळा. तर मित्रांनो, झालं काय, माझा एक मित्र आहे, त्याच्यासोबत एवढा भयानक किस्सा झाला की तो आहे जॉबला मुंबईला आहे आणि त्याला जायचं होतं रत्नागिरीच्या खाली सिंधुदुर्गला जायचं होतं. सकाळी काय ते सहा सहा सॉरी दहा बारापर्यंत काय ते फंक्शन होते, तर त्याला जायचं होतं. तर मित्रांनो, तुम्हाला मी हा अनुभव का शेअर करतोय की खरं या गोष्टी आजही कोकणात आहे का, म्हणून हा तुम्हाला मी एक दहा पंधरा मिनिटाचा हा अनुभव त्याचा तुम्हाला मी शेअर करतोय. तर त्यासोबत असं काही विचित्र झालं की तो आजही म्हणजे आपण म्हणू शकतो की तो एवढा घाबरलेला आहे ना की त्याने ते शेअर करताना तो आजही त्याच्या अंगावर काटे येतात असं तो म्हणतो. तर मित्रांनो, झालं काय, तो रात्री काहीतरी त्याचं ऑफिस काहीतरी साडे दहा अकरापर्यंत तो कुठंतरी जॉबला आहे आपलं मुंबईत. तर त्याला काहीतरी साडे दहा अकरा काहीतरी वाजले, तिथून तो त्याचा ऑफिस किंवा जॉबवरून किंवा कंपनी काय असेल तिथून त्याला निघायला साडे दहा का अकरा वाजले त्याला. आणि अकरा वाजले, अकरा वाजल्यानंतर तो मुंबईहून निघाला त्याची कार घेऊन.
तर तो काहीतरी एक साडे दहा का अकरा वाजता तो कार घेऊन तिथून निघाला तो. आणि जेव्हा तो कार घेऊन निघाला तर आपल्या माहिती आहे मुंबईची ट्रॅफिक कशी, ती आपल्या पुण्यासारखी नाही आहे, ती थोडी कमी, मुंबईची जास्त ट्रॅफिक असते. आणि त्यानंतर मला अंदाज आहे जे काही कोकणी कोकणचा जो रोड आहे तो माणगाव वगैरे जो रोड आहे ते काहीतरी खोपोलीपासून किंवा पनवेलपासून नाही तर उरणकडून तर तो रस्ता निघतो, तिथून तो निघाला असेल रात्री. आणि मित्रांनो तुम्हाला मी खरं सांगतो, तो रायगड रायगड जिल्ह्यात तो रात्री काहीतरी त्याला बराच टाईम झाला, त्याने कुठंतरी जेवण वगैरे केलं कुठं धाब्यावर, तर त्याला रात्री एक दीड दोन दोन एकचा टाईम झाला असेल, तो रायगडच्या पुढं कुठंतरी गेला. आणि तो रस्ता आहे तो काही खेड चिपळूण असं काहीतरी तो मुंबई गोवा हायवे काहीतरी त्याला म्हणतात, त्या रोडने तो प्रवास करत होता. तर मित्रांनो त्यासोबत असं झालं की रात्री बराच टाईम झाला, दीड दीड पावणे दोनचा टायमिंग झाला असेल. आणि त्याच्यानंतर त्याला कुठं इथं जायचं होतं, त्याला सिंधुदुर्गच्या आसपास कुठंतरी जायचं होतं, पण त्याला मॅपला ना एक काहीतरी शॉर्टकट रस्ता दाखवत होता. हायवे तर होताच, पण तो शॉर्टकट रस्ता दाखवत होता. तो बहुतेक त्याला ते अचानक काय झालं काय माहीत, त्याने तो मॅपला त्या शॉर्टकट रस्त्याने तो फिरला. मेन जो हायवे होता तो हायवे होताच, पण त्याला असं काय त्या मॅपला असं काय त्याला दाखवायला लागलं की हा शॉर्टकट आहे असं. आता तो रात्रीचा टाईम आणि थोडासा पाऊस पण चालू होता आणि त्याने तो शॉर्टकट मारला. शॉर्टकट मारला त्याने काहीतरी एक, पण त्याला काहीतरी एक पंधरा वीस किलोमीटर काहीतरी जवळ काहीतरी दाखवत होता. आता तो मॅपला रात्री कसं दाखवत होता हा त्याचा विषय, पण त्याला दाखवत होता. तर मित्रांनो त्याने काय केलं, शॉर्टकट मारला. आता मारला तर मारला, त्याने रात्री शॉर्टकट मारला. शॉर्टकट मारल्यानंतर विषय काय झाला की तो अशा काही जागेवर जाऊन पोचला की तिथं गाव पण नाही, गाव नाही. तर मित्रांनो तो याच्यामध्ये मुंबईमध्ये फिरणारा माणूस, त्याने तो शॉर्टकट मारला, त्या मॅपला काहीतरी दहा पंधरा किलोमीटर दाखवत होतं, काहीतरी जवळ दाखवत होतं, आणि हा थोडासा हायवे लॉंग रूटने दाखवत होता. आता तो एवढा हुशार माणूस की त्याला अचानक असं काही काय झालं काय माहीत, त्याने तो शॉर्टकट पकडला, त्याने हायवे सोडून दिला. आणि सर्वात मोठी चुकी त्याने तिथंच केली, त्याने हायवे सोडला. आता हायवे सोडला आणि तो अचानक अशा काही जागेवर जाऊन आला तिथं गाव पण नाही, रस्त्यात हॉटेल नाही आणि फार पूर्ण जंगल, आणि एक छोटंसं रस्त्याने तो जाऊन पोचला. त्याला काय वाटलं शॉर्टकट असेल, पुढं गाव असेल, काही ना काही असेलच. आणि तिथं तो एक घाट लागला, त्याने तो घाट पार केला. आणि घाट पार केल्यानंतर काय झालं, पुढे एक वडाचं झाड होतं, नाही सॉरी, तिथे एक काहीतरी एक असं मोठं झाड होतं आणि ते म्हणजे वायलं झाड म्हणू शकतो आपण, एकदम सुक्कं झाड की त्याला पानं वगैरे काय नव्हती, अर्धं तुटलेलं झाड होतं त्या जंगलात. आणि त्या त्या झाडाजवळ तो येऊन तिथं थांबला आणि तिथं असं झालं त्याचं नेट पण बंद झालं.
नेटवर्क त्याचं बंद झालं आणि तो जवळजवळ मॅप ज्या साईडला दाखवतो तो मॅप दाखवायचं बंद केलं मॅपने, शॉर्टकट जे काही दाखवतो त्याला. आणि त्याचं अशी अशी एक गोष्ट झाली की त्याने हायवे कसं काय सोडून दिला, एवढा हुशार माणूस. कारण काय असतं मित्रांनो, हे शेवटी नीतीवर असतं, काय असतं काय माहीत, त्याच्या नशिबीत असं काय असेल. त्याने तो रस्ता सोडला आणि तो मध्ये काय चौदा किलोमीटर कुठं त्या घाटाच्या जवळ गेला, त्याचा मॅप नाही, काय नाही, काय नाही. आणि त्यानंतर त्याने काय ठरवलं की आपण रस्ता चुकलेलो आहेत, आता आल्या रस्त्यानं आपण रिटर्न जायचं. आणि ते वाय जे काही सुकं झाड होतं, एक मोठं झाड आहे त्या घाटाजवळ, त्याने अनुभव सांगितला, त्या झाडाजवळ तो येऊन पोचलेला होता. आता इथून आपण रिटर्न जाऊ, काय ते चुकलेलं आहे बुवा, पुढं रिस्क घेऊन फायदा. चौदा किलोमीटर ऑलरेडी तो खाली उतरून आलेला होता त्या घाटाजवळ. आणि नंतर असं झालं, त्याने अजून रिटर्न आला तो, असं झालं त्याने त्या तिथून त्याने ते कॅन्सल केलं, आता पुढं जायचं नाही, आपण कधी चुकलेलं आहे. आणि पाऊस पण चालू होता, आता हे थोडं दोन चार दिवस पावसाचं वातावरण आहे, रात्री अचानक पाऊस वातावरण वेगळं झालेलं होतं. आणि ते जे झाड होतं वाहिलेलं, त्या झाडापासून तो रिटर्न येण्याचा प्लॅनिंग करत होता. आता इथं रिटर्न जाऊ, हायवेला पोचू आणि त्या रस्त्याने जाऊ, आपल्याकडे ही चुकी झाली बुवा. पण त्याच्या मनात कसं काय आलं अचानक ते ते आपण सांगू शकत नाही. तो म्हणे मला काहीच संबंध नाही, माझ्याशी काय झालं असं, की तेव्हा काही गोष्ट असेल की त्याला तिकडं ताणायचा प्रयत्न केला असेल, कारण ते शेवट कुठंतरी असू शकते त्याच्या नशिबात. तर मित्रांनो तो तिथं गेला, तुम्हाला सांगतो मी, त्या झाडाजवळ तिथं तो थांबला आणि तिथून तो रिटर्न यायचा प्लॅनिंग त्याने केला. तर मित्रांनो जो रिटर्न आला ना, जवळजवळ त्याचा अंदाज तो सांगतो तीस किलोमीटर रिटर्न आला, त्याला तो हायवे रोडच सापडत नव्हता. त्याचं जे काही तो मॅप त्याला घेऊन आला होता ना, तो मॅप तिथं वर्किंगच करत नव्हता. नेट पूर्ण नेट म्हणजे चालत नव्हतं, त्याचा मोबाईलचं नेट चालत नव्हतं. वरून पाऊस चालू होता, धो धो पाऊस वगैरे चालू होता आणि समोर दिसत नव्हतं, जेवढं लाईट मारो ना. आता हे पाच सहा दिवसापासून पावसाचं वातावरण आहे, आता मेचा महिना चालू आहे, सर्वीकडं महाराष्ट्रात पावसाचा धुमाकूळ चालू आहे. संध्याकाळी चार पाच वाजेनंतर पाऊस सर्वीकडे पडतोय, वारण वावदून पाऊस, आणि एवढा डेंजर पडतोय की कुठंतरी काही ते होर्डिंग्स पडतायत, काही पडतायत, तर त्याला अक्षरशः पुढं काही दिसत बी नव्हतं. तो तीस पस्तीस किलोमीटर रिटर्न आला, त्याला अक्षरशः अक्षरशः त्याला सापडत नव्हतं, त्याला तो रस्ता हायवे सापडत नव्हता. तो अजून तो कुठं चुकला, अजून रिटर्न आला, अजून पंधरा वीस पंचवीस किलोमीटर कुठं गेला त्यालाच माहीत, त्याला काही समजत नव्हतं. तर जवळजवळ त्याचा तो अंदाज सांगतो सत्तर किलोमीटर तो फिरून आला. तर मित्रांनो हा त्याला चकवा होता का मग हा काही नियतीचं काय होतं, आणि शेवट तो कसा तरी वाचला असेल. तर मित्रांनो तो पुन्हा जेव्हा तो आला आणि त्याने ठरवलं की आता मला पुढं जायचंच नाही कुठं, मी तर गाडीवर झोपून घेईल, उजेड पडल्यावर मी नेमकं शोधेल की मला कुठं नेमकं जायचं आहे. तर त्याने सर्वात बेस्ट हा निर्णय घेतला. तर रात्रीचा चार साडेचारचा तो टाईम सांगतो, चार साडेचारचा रात्रीच्या टाईमला तो तिथं रिटर्न आला होता त्या सत्तर किलोमीटर फिरून आणि साडेचार वाजता तो त्याच झाडाजवळ येऊन बसलेला होता. त्या झाड त्याला तोने गाडी लावली की याहून पुढं मला आता जायचं नाही, मला रस्ताही कळत नाही, पाऊस पण चालू आहे, धोधो पाऊस चालू होता रात्रभर, थोडंसं वातावरण दुसरं झालेलं होतं, त्याला पुढचं काही दिसत नव्हतं. आणि जेव्हा तो तिथं येऊन थांबला आणि थोडं पुढे त्यानं लाईट मारलं, तिथे वाहिले जे सफेद झाड त्याने पाहिलं पण सुरुवातीला, त्या झाडाजवळ तो येऊन त्या झाडाच्या जवळच तो तिथं गाडी त्याने थांबवलेली होती. तो घाबरला, कारण काय त्याला चकवा झाला का काय, कारण ते झाड मित्रांनो ते झाड त्याने सुरुवातीला जिथं चुकून तो आला होता तिथून नंतर तो सत्तर किलोमीटर कोणत्या जंगलात कुठं फिरलेला आहे हे त्यालाही समजत नाही आहे, कारण पाऊस चालू होता, एवढा पाऊस चालू होता की पुढचा रस्ता बी त्याला दिसत नव्हतं, तेव्हा वातावरण चेंज झालं होतं. आणि तो सत्तर किलोमीटर तो फिरून, त्याचा अंदाज तो सांगतो, सत्तर किलोमीटर फिरून त्याला किंवा गाडीचं काही त्याने काढलेलं असेल तेवढं, त्याच्याकडे भर तेवढं पेट्रोल जास्त होतं, त्या जंगलात तो फिरून त्या झाडाजवळ तिथं तो आला आणि तिथं तो थांबला. आता तो घाबरला की रात्री की या झाडाजवळच आपण फिरून पारून येतोय. तर मित्रांनो हा चकवा असू शकतो बहुतेक. तर शेवट त्याने सर्वात चांगला निर्णय घेतला. चार साडेचार वाजले होते आणि आता तर सहा साडेसहा सातपर्यंत उजेड पडत नाही. त्याने अतिशय एक हुशारीची गोष्ट करून त्याने मन शांत केलं, त्या गाडीचा तो झोपला, लावलं त्याने लाईट वगैरे काही बंद केलं नाही आणि तो थोडा घाबरला की त्याला वाटायला लागलं की काहीतरी त्याशी होतं आहे आता. पण त्याचं नशीब चांगलं, तो गाडीत झोपला. आणि जेव्हा तो साडेसहा सात वाजता त्याला अचानक जाग आली की त्याला जायचं होतं सिंधुदुर्गमध्ये कुठंतरी एका गावात त्याला जायचं होतं, रत्नागिरीच्या पुढं किंवा रत्नागिरीच्या बॉर्डर कुठंतरी गाव आहे ते, ते बहुतेक चिपळूणच्या खाली कुठंतरी त्याला तिकडं जायचं होतं. तर त्याने दुसऱ्या दिवशी जेव्हा पाहिलं ना, त्याला काय दिसलं माहिती आहे का, एक भली मोठी दरी होती आणि तिथं तो एक रस्ता जुना असा काही पांदन रोड, गावाकडे एक पांदन रोड म्हणतात त्याला, त्या रस्त्याला जाऊन तो तिथं रात्रीच्या वेळी तिथं थांबलेला होता. आणि मित्रांनो तुम्हाला मी खरं सांगतो, त्या जे वाहिलेलं जे झाड त्याने रात्री पाहिलं होतं ना, त्या झाडाच्या पुढं अक्षरशः पुढं दरी होती. दरी म्हणजे एक काहीतरी एक पन्नास साठ सत्तर मीटर होती पुढे दरी, लई मोठी दरी होती. आणि त्या तो रस्ता तिथं संपत होता, तो रस्ता तिथंच संपत होता. एक पांदन रोडसारखा छोटा रोड होता, तो लोक तिथं सहसा दुसऱ्या दिवशी असं काही ट्रेकिंग म्हणून जात असेल किंवा असा काहीतरी तो बरा वाईट रस्ता, रात्री त्या रस्त्याने कसं घुसला काय घुसला हा त्याला माहीत. तो व्यक्ती अतिशय चांगला व्यक्ती आहे, तो सहसा असं कुठं रिस्क घेत नाही, पण त्याकडनं आयुष्यात पहिल्या वेळी रिस्क घेतली गेली आणि तो रात्री तिथं चुकून आला. तो रात्री खूप घाबरला तिथं, कारण साडेचार पाच वाजता एका अनोख्या जागेत तो तिथं जाऊन बसला. आजूबाजू पूर्ण जंगल, कोकण म्हटलं म्हणजे पूर्ण जंगलच आहे, कोकणात हे नसतं. तर मित्रांनो काय असतं माहिती आहे का, कोकणी यूट्यूबर लोकांनी भरपूर व्लॉग बनवून ठेवले, हॉरर, कसेडी घाट, अमुक घाट, भमुक घाट, भमुक घाट. पण त्या व्यक्तीने स्वतः हा भयानक अनुभव घेतला की त्याने जी गोष्ट पाहिली, सत्तर ऐंशी किलोमीटर जेव्हा तुम्ही जंगलात फिरता, रात्री कोणी नसताना, तुम्हाला साधा कोणी व्यक्ती पोचत नाही आणि तुम्ही फिरून फारून त्या झाडाजवळ शेवट येत आहेत, तर मीच काय कोणी पण तिथं घाबरेल.
कोणी पण माणूस घाबरेल, कारण तो चकवा असतो. कारण रात्री अपरात्री जंगलात कुठंतरी तुम्ही फिरताय, तुम्हाला रस्ता सापडतो किंवा माणूस सापडत नाही. बरं, त्याकडं एक पाण्याची त्याची बिसलरी पण होती, या त्या गोष्टी तो सोबत नेहमी ठेवतो. आणि तो व्यक्ती असा आहे, कोणताही नशा करणारा तो व्यक्ती नाही आहे की त्याला कुठं नशा करून कुठं चुकून तो गेला असेल. नशे करणारे व्यक्तीसुद्धा टाईमवर लोक त्या त्यांच्या जागेवर पोहोचतात, पण हा कोणत्याही व्यसन असणाऱ्या व्यक्तीवर जर ही गोष्ट तेव्हा घडून आली, त्यामुळे कोकणी लोक जे काही जुने जाणकार म्हणतात की रात्री कोकणात प्रवास करणं टाळा, ते बहुतेक तो सल्ला आज काहीतरी क एवढ्या दिवसानंतर आज तो खरा साबित होतोय. म्हणजे तो त्यांचं म्हणणं बरोबर आहे. तर मित्रांनो काय असेल माहिती आहे का, जंगलच जास्त आहे कोकणात. हॉरर काय असेल मला माहीत नाही किंवा भूत वगैरे मी कधी सांगू शकत नाही या गोष्टी, कारण मी नेहमी आपल्या यूट्यूबच्या चॅनलवर आपण चांगल्या गोष्टी सांगू शकतो. तर अशी घटना त्याशी झाली, त्याने मग शेअर केली मला. तो प्रत्यक्ष येऊन मला ही गोष्ट सांगणार होता, पण त्याला म्हटलं जाऊ तू तिकडून मला मेल पाठव किंवा मला काहीतरी व्हॉट्सअपला मेसेज टाक, त्याच्यावर मी स्टोरी बनवतो. तर मित्रांनो असा त्याचा तो अनुभव त्याने मला तो शेअर केला. त्याला म्हणलं व्हॉट्सअप कर आणि मी तुला ही गोष्ट मी शेअर करतो. तर मित्रांनो आपल्या कमेंट्स बॉक्सला सांगा की हा प्रकार काय असेल, कारण काय आहे, तो रात्री फिरून फारून त्याच जागेवर येत होता आणि तो एवढा हुशार माणूस आहे मित्रांनो, तो मुंबई फिरणारा माणूस आहे आणि मुंबई फिरणाऱ्या माणसाची जर कोकणात अशी त्याची गत झाली असेल, तो बोलला आयुष्यात मी रात्री प्रवास करणार नाही. ॲक्च्युली तो खूप चांगला माणूस आहे, तो कोणताही नशा करत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तो अतिशय व्यवस्थित सिम्पल लाईफ जगणारा माणूस आहे. आणि त्यासोबत ही रात्री ही गोष्ट घडली. त्या जागेवर दुसरा जर राहिला असता किंवा रात्री जर चुकून त्या झाडाच्या पुढं तो गेला असता, खाल काहीतरी फार मोठी दरी होती, कारण कोकणात जंगल दरी आहे तर कॉमन गोष्ट आहे. तर त्या आणि तो जुन्या घरात तो गेलाच कसं, तर त्याने दुसऱ्या दिवशी त्याने पाहायला फार मोठी दरी होती, तो आल्या त्या रोडने तो रिटर्न गेला. हां, पुढची गोष्ट तुम्हाला सांगतो, आल्या रोडने तो रिटर्न गेला. रिटर्न गेल्यानंतर तो साधारण नऊ का दहा किलोमीटर तिथं एक छोटं गाव लागलं. त्या गाववाल्याने विचारलं, त्या गाववाल्याने विचारलं तुम्ही रात्री इकडं आलेच कसं काय, कारण तो रस्ता हायवे जवळजवळ त्या मेन हायवेपासून हा जवळजवळ पस्तीस का चाळीस किलोमीटर मित्रांनो पस्तीस का चाळीस किलोमीटर आतमध्ये आलेला होता. आणि तो अशा जागेवर गेला होता की तिथं तो जंगल भाग आहे थोडा, की रात्री तिकडं सहसा कोणी जात नाही, तिकडं हा गेला होता रात्री. मग तो मॅप कसा त्याला दाखवत होता आणि शेवट तो एक नियतीचा टाईम असेल रात्री किंवा काहीतरी त्याला एखादी गोष्ट त्याला नक्की ताणत असेल किंवा हा कुठं उतरला असेल रात्री काहीतरी याने सहसा गाडीवर खाली उतरला असेल आणि नेमकं तिथंच काहीतरी गोष्टीचा याच्यावर प्रभाव झाला असेल. तर मित्रांनो हे होऊ शकतं, शेवट आपण सांगू शकत नाही जो. तर मित्रांनो आपल्या या भावाला सपोर्ट करा. जय शिवराय. आणि तुमच्याही काही गोष्टी असतील तर माझ्या व्हॉट्सअपला या पाठवा, कारण काही गोष्टी अशा असतात की माणूस जर सांगायचा कोणा प्रयत्न करतो लोक हसतात, मजाक मजाकमध्ये घेतात, पण या रिअल गोष्टी आहेत आणि याच्यावर या विचार करणे गरजेचं आहे. तर मित्रांनो रात्री सहसा प्रवास करताना व्यवस्थित प्रवास करा आणि जर माहिती नसेल एखादा रस्ता तर रात्री तिथं जाऊ नका. आणि बहुतेक प्रवास करताना दोघं तिघं प्रवास करा, एकटे रात्री कुठेतरी जंगलात वगैरे किंवा माहितीच नसेल तर जायचा प्रयत्न टाळा. तर मित्रांनो घेतो तुमचा निरोप.